धक्कादायक बातमी नाशिकमध्ये पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना घडली. संजय अहिरे यांच्या आठ दिवसाच्या बाळाचा मृत्यू झाला, मात्र का मिळत नाही मृतदेह ताब्यात, तुम्हीच बघा.
बस माझी एवढी हेल्प आहे की मला असं वाटतं की माझं बाळ आधीच गेलेलं असेल आणि यांनी माझ्याकडून पैसे उकळण्यासाठी या सर्व गोष्टी केल्या आहे. ज्या वेळेला मी टीचरचं बोललो त्याच वेळेला माझं बाळ कसं काय एक्सपायर झालं.
ही व्यक्ती जीवाच्या आकांतानं रडतेय. त्याच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू खूप काही सांगून जात आहेत. त्यांचं आठ दिवसांचं लहान बाळ आज त्यांच्या जवळ नाहीये, कारण ते डॉक्टरांच्या गलथान कारभाराचा शिकार बनलंय. एक नाही, दोन नाही, तर तब्बल तेरा तास संजय अहिरेंच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहत आहेत, कारण आजच्या घडीला त्यांच्याकडे सत्याहत्तर हजार रुपये बिल भरण्यासाठी नाहीयेत, जे त्यांना साफल्य रुग्णालयात भरायचे होते आणि आपल्या बाळाचा मृतदेह ताब्यात घ्यायचा आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती ठीक नसल्यामुळे ते हतबल झालेत. पैसे भरले नाहीत तर तुमच्या बाळाचा मृतदेह मिळणार नाही असं रुग्णालयाकडनं सांगण्यात आलंय.
सरांनी सरळ सरळ सांगितलं की पैसे भरा आणि बाळ घेऊन जा. आम्ही बोललो की रात्रभर बाळाला राहू द्या, आम्ही सकाळी तुमचे पैसे हे करतो. आणि रात्री माझं बाळ सुमारे अडीचच्या दरम्यान एक्सपायर झालं. आणि वारंवार आम्ही डॉक्टरांना संवाद करतात, डॉक्टर आम्हाला बोलायचे पण की तुमचं बाळ असं या क्रिटिकलमध्ये आहे, तसं त्या क्रिटि आजपर्यंत आम्हाला एकही चांगला रिपोर्ट सांगितला नाही. आणि आता बाळ एक्सपायर झालंय तर बोलताय पूर्ण सत्याहत्तर हजार रुपये भरा आणि बाळाला घेऊन जा. आणि मी खूप गरीब आहे सर, मी कुठून आणू पैसे?
संजय अहिरे यांनी दोन तारखेला आपल्या बाळाला श्वसनाचा त्रास सुरू झाल्यानं सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र दवाखान्यात व्हेंटिलेटर रिकामं नसल्यामुळे त्यांना दुसरीकडे जाण्यास सांगण्यात आलं. शहरातल्या मेडिकल कॉलेज आणि इतर हॉस्पिटल्समध्ये त्यांनी चौकशी केली, त्यांना काही आधार मिळाला नाही. त्यांनी मित्राच्या सल्ल्यानं गंगापूर रोडमधल्या साफल्य हॉस्पिटलमध्ये दोन तारखेला बाळाला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी उपचार सुरू केले. डॉक्टरांकडनं वारंवार सांगण्यात येत होतं की बाळाच्या प्रकृतीत सुधारणा होते, मात्र बाळाला होणारा त्रास काही केल्या कमी होत नव्हता. दिवसेंदिवस होणारा खर्च संजय यांना परवडणारा नव्हता. तेव्हा त्यांनी शुक्रवारी डॉक्टरांना सांगितलं, आम्ही एखाद्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये बाळाला शिफ्ट करतो. आणि रात्री दोन वाजता डॉक्टरांनी बाळाचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. त्यामुळे डॉक्टरांनी पैसे लाटण्यासाठी केलेला हा बनाव असल्याचं संजय यांचं म्हणणं आहे.
नाशिक शहरातली धर्मादाय रुग्णालय जी आहे ती धर्मादायाच्या अंत अंतर्गत जी काही नियमावली बनवलेली आहे त्या रुग्णांना त्याचा फायदा मिळवून देत नाही, ती पण धर्मादाय रुग्णालय दुर्लक्ष करतात. त्याचप्रमाणे महात्मा फुले आरोग्य योजनेच्या ज्या ज्या योजना रुग्णालयाने समाविष्ट केलेल्या आहेत ती रुग्णालय पण त्या त्या रुग्णांना महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभ मिळवू देत नाही. आणि मोदी सरकारची नवीन आयुष्यमान भारत योजना जी आहे ती सबसे फेल ठरलेली असून नाशिक शहरात तर एकाही रुग्णाला अजून त्याचा फायदा मिळालेला नाही.
या संदर्भात आम्ही साफल्य हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी या विषयावरती बोलण्यास नकार दिला. नाशिकमध्ये अशा घटना अनेक वेळा घडल्यात. सरकारी हॉस्पिटल रुग्णांची कायमच हेळसांड करतायत, त्यामुळे नागरिकांना खासगी दलालांकडे जावं लागतंय. या आठ दिवसाच्या बाळाचा मृतदेह ताब्यात मिळत नाही म्हणून गेल्या तेरा तासांपासून संजय अहिरे डॉक्टरांची विनवणी करत अश्रू ढाळत आहेत. आर्थिक परिस्थिती अभावी जर डॉक्टर एखाद्या लहान बाळाचा मृतदेह ताब्यात देण्यास नकार देत असतील तर या निर्दयी डॉक्टरांकडे जरा तरी माणुसकी शिल्लक आहे का, असा प्रश्न विचारावासा वाटतो. Vitthal Bhadmukhe, T V nine Marathi, Nashik. आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते ती बघणार आहोत. टीव्ही नाईनच्या दणक्यात नाशिकचं हॉस्पिटल वठणीवरती आलेली आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. बिलासाठी त्यांनी बाळाचा मृतदेह अडवून ठेवलेला होता. आत्ताच आपण हा स्पेशल रिपोर्ट पाहिला. मात्र आता साफल्य हॉस्पिटलनं पालकांच्या हाती मृतदेह दिलेला आहे. दोन दिवसांपासून मृतदेह हॉस्पिटलमध्येच होतात, मात्र टीव्ही नाईननं ही बातमी लावून धरली आणि त्याच्यानंतर मात्र या दणक्यानं डोळे उघडलेले आहेत हॉस्पिटल प्रशासनचे आणि आता बाळाचा मृतदेह पालकांच्या हाती सोपवण्यात आलेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.